ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
कल्याण डोंबिवली कोळसेवाडी परिक्षेत्रात रस्त्यावर ड्रिंक अँड ड्राईव्ह करणाऱ्या वाहन चालकांवर वाहतूक शाखेने थर्टी फर्स्टच्या अनुषंगाने बुधवारी दंडात्मक कारवाईचा बडगा उगारल्याने दारू पिऊन वाहन चालवणाऱ्यांची हवा गुल झाली आहे. दारू पिऊन वाहने चालवणाऱ्यांची आता खैर नसून वाहतूक शाखेच्या पोलिसांनी धडक कारवाईचा बडगा उगारला आहे. वाहतुकीच्या नियमांचे पालन न करणाऱ्या वाहनांवर कारवाईचा बडगा उचलला आहे. यामध्ये ड्रिंक अँड ड्राईव्हची कारवाई करण्यात येणार आहे. या अनुषंगाने दारू पिऊन वाहने चालवण्यामुळे होणारे वाहनांचे संभाव्य अपघात टळू शकतील. कल्याण वाहतूक शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गिरीश बने यांनी वाहतूक नियमांचे उल्लंघन करणाऱ्यांवर रुटीन कारवाई सुरू असते असे सांगत ठाणे पोलीस आयुक्त, वाहतूक शाखा उपायुक्त यांच्या मार्गदर्शनाखाली थर्टी फर्स्टच्या पार्श्वभूमीवर दारू पिऊन वाहन चालकांची तपासणी करण्यात येत आहे. तपासणीअंती दोषी आढळणाऱ्या वाहन चालकास कोर्टात हजर करून दंडात्मक कारवाई कोर्ट करीत असून ड्रंक अँड ड्राईव्ह कारवाई व्यापक मोहीम सध्या सुरू केली आहे असे सांगितले.
वाहतूक पोलिसांकडनं हे नियमित वाहतूक नियमांचे जे उल्लंघन करत असतात त्यांच्यावर कारवाई करता आम्ही नियमित तपासणी करीतच असतो. आता सध्या त्यापैकी एक आता महत्त्वाची कारवाई म्हणजे आता थर्टी फर्स्ट जवळ येत आहे आणि जे दारू पिऊन गाडी चालवतात, दारू मद्यप्राशन करून चालवतात आणि ते अतिशय धोकादायक असतं. त्या दृष्टीने आम्ही आता ही मोहीम राबवलेली आहे. माननीय आयुक्त सर आणि पोलीस उपायुक्त सर माननीय आणि आमचे माननीय पोलीस उपायुक्त यांनी आम्हाला आदेश दिलेले आहेत. त्याप्रमाणे आम्ही ही नियमित जी कारवाई करतो त्यापेक्षा ती अतिशय वेगाने अधिक आम्ही तीव्रतेने कारवाई करणार आहे. मी आवाहन करतो लोकांना, जनतेला की कृपा करून ज्यांनी दारू पियालेले आहेत त्यांनी वाहन दारू पियाल्यानंतर गाडीचं गाडी चालवू नका, कारण ती अतिशय धोकादायक आहे तुमच्यासाठी आणि इतर समोरच्या रस्त्यावरील जनतेसाठी. त्यामुळे आमची ही कारवाई कल्याण, डोंबिवली आणि कोळशेवाडी या विभागात आम्ही तीव्रतेने राबवणार आहोतच. आमचे अधिकारी आणि अंमलदार, वॉर्डन या कारवाईमध्ये रा दिवस रात्र यामध्ये आहेतच. आणि आम्ही प्रत्येक गाडी आम्ही जे आमच्याकडे जे इन्स्ट्रुमेंट आहे ब्रीथ ॲनालायझर, त्याद्वारे आम्ही प्रत्येकाची टेस्ट करून प्रत्येकाची आम्ही खात्री करणार आहोत. आणि याच्यामध्ये जे दोषी आढळतील त्यांच्यावर मोटार व्हेकल ॲक्ट एकोणीसशे पंच्याऐंशीप्रमाणे आम्ही ते एक एकोणीस एकशे पंच्याऐंशीप्रमाणे आम्ही कारवाई करणार आहोत.
Kunal Mhatre, Swanand media, Kalyan.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.